आज होती चंपाषष्ठी आणि चंपाषष्ठीच्या दिवशी आमच्याकडे भरीत रोडग्याचा नैवेद्य बनवला जातो. तर त्यासाठी ना सकाळी सकाळी लवकर मी सुरुवात केली होती. तुळशीची पूजा करून घेतली आणि त्यानंतर लगेच आले किचनमध्ये. स्वयंपाक वगैरे म्हटलं लवकर बनवून घ्यावा, कारण यांना पण जायचं असतं, तर यांना जाण्याच्या अगोदर नैवेद्य दाखवून घ्यायचा असतो. आणि तळी भंडार पण आमच्याकडे आज केला जातो, पण त्यासाठी ना पाच माणसं लागतात तळी वगैरे उचलण्यासाठी. तर पाच जण नव्हते, त्यामुळे ते काय त्यांनी केलं नाही, पण भरीत रोडग्याचा मी नैवेद्य वगैरे बनवून दिला होता. आता गावाकडे ना खूप मोठ्या साईजची काटेरी वांगी भेटतात आणि त्याचंच भरीत बनवलं जातं, पण इथे शक्यतो भेटत नाही. तर ही जी मोठ्या साईजची काळी वांगी असतात ना, याचंच इकडे भरीत बनवतात. तर मग ती दोन वांगी घेतली होती आणि छोटी पण काटेरी दोन वांगी घेतली होती.
आता हे भरीत.
बनवताना यामध्ये ना खूप सारा पाथीचा कांदा वगैरे ॲड करून बनवलं जातं. काही ठिकाणी भरीत सेपरेट बनवतात आणि पाथीच्या कांद्याची भाजी सेपरेट बनवतात, पण मी सर्व एकत्रच बनवलं होतं. आणि त्यानंतर पहा मी लगेच यांना सर्वांना खाण्यासाठी ना पोहे बनवले, कारण मावची फ्रेंड पण येऊन बसली होती, तिचे मम्मी पप्पा बाहेर गेले होते म्हणून. त्यानंतर मावसोबत गप्पा मारता मारता चपात्याचं पीठ मळून घेतलं, चपात्या बनवल्या आणि बाजरीचं पीठ मळून घेऊन ना छोटे छोटे त्यापासून असे नैवेद्य बनवले. तर याला रोडगे असं म्हटलं जातं. तर एका बाजूने पाणी लावून छान असे भाजून घेतले, बनवलेलं भरीत मी त्यावरती ठेवलं आणि आता देवाला नैवेद्य दाखवून घेते.
देवाचा एक, तुळशीचा एक, गाईचा एक आणि आमच्या चौघांचे चार असे सात रोडगे बनवले होते.
तर सकाळी मी माझ्या वाट्याचं खाऊन घेतलं, माऊला खा बोलले तर तिने काय खाल्लं नाही. राजवीर म्हटलं शाळेतून आल्यावर खाईन, आणि यांचा या टिफिनमध्ये दिला आणि गाईचा पण यांच्याजवळच दिला होता. तर नैवेद्य वगैरे छान असं दाखवून झालेलं आहे. त्यानंतर मावची तयारी केली आणि आता तिला स्कूलमध्ये सोडायला जायचं आहे. तर निघते वेळेस तिला भूक लागली होती, तर तेव्हा मग तिने हा रोडगा खाल्ला. चला, व्हिडिओ आवडला असेल तर नक्की व्हिडिओला लाईक करा. बाय.